नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण M I D C भरती दोन हजार तेवीस या जाहिरातीच्या झालेल्या परीक्षांबद्दलच्या निकालाबद्दल आपण आताच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलचे लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, Maharashtra Industrial Development Corporation Limited म्हणजेच एम I D C या अंतर्गत दोन हजार तेवीस मध्ये जाहिरात निघालेली होती आणि दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे जुलै ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये एम I D सीच्या राहिलेल्या पदांची परीक्षा घेण्यात आलेली होती. त्या राहिलेल्या पदांच्या परीक्षेचा निकाल एम I D C कडून त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाहीर केलेला आहे. तर बघा मित्रांनो, ही एम I D सीची ऑफिशियल वेबसाईट आहे, M I D C India dot O R G. या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर रिक्रुटमेंट या टॅबमध्ये आल्यानंतर दोन हजार तेवीस रिक्रुटमेंट यावर क्लिक केल्यावर तुम्हाला संपूर्ण जाहिरातीबद्दल, सरळ सेवा पदभरतीबद्दल संपूर्ण मुद्दे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. आणि बाराव्या नंबरचा मुद्दा जो आहे तो रेड लाईन मध्ये दाखवलेला आहे, त्यामध्ये म्हणलेला आहे ऑनलाईन परीक्षा निकाल दोन हजार तेवीस. याला क्लिक केल्यानंतर तुमच्या सर्व संवर्गांची नावं मराठीमध्ये येतील आणि इंग्रजीमध्ये सुद्धा येतील. त्याच्या समोर तुम्हाला प्रत्येक पदांचा निकाल या ठिकाणी डाउनलोड करून पाहता येणार आहे. तर सर्वात पहिला पद आहे कार्यकारी अभियंता स्थापत्य गट अ म्हणजेच executive engineer civil group A मधील हे पद होतं. या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. त्यानंतर उपअभियंता स्थापत्य, उपअभियंता विद्युत यांत्रिकी, सहयोगी रचनाकार गट अ, उपरचनाकार गट अ, उपमुख्य लेखा अधिकारी गट अ, सहाय्यक अभियंता स्थापत्य गट ब, सहाय्यक अभियंता विद्युत यांत्रिकी गट ब, सहाय्यक रचनाकार गट ब, सहाय्यक वास्तुशास्त्रज्ञ गट ब, लेखा अधिकारी, क्षेत्र व्यवस्थापक, कनिष्ठ अभियंता स्थापत्य विद्युत, लघुलेखक उच्च श्रेणी निम्न श्रेणी, लघु टंकलेखक सहाय्यक गट क, लिपिक टंकलेखक, वरिष्ठ लेखापाल, तांत्रिक सहाय्यक श्रेणी दोन, वीज तंत्री श्रेणी दोन, पंपचालक श्रेणी दोन, जोडारी श्रेणी दोन, सहाय्यक आरेखक गट क, अनुरेखक गट क, गाळणी निरीक्षक गट क, भूमापक गट क, विभागीय अग्निशमन अधिकारी गट अ, सहाय्यक अग्निशमन अधिकारी गट क, कनिष्ठ संचार अधिकारी गट क, वीज तंत्री श्रेणी दोन ऑटोमोबाईल चालक यंत्रचालक गट क आणि अग्निशमन विमोचक गट क अशा एकूण चौतीस संवर्गांची परीक्षा या ठिकाणी घेण्यात आलेली होती. तर चौतीस संवर्गांचा निकाल जो आहे तो या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. आणि त्यासोबतच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ सरळ सेवा भरती दोन हजार तेवीसचा कट ऑफ देखील या ठिकाणी यांनी दिलेला आहे. तर तुम्ही मित्रांनो प्रत्येक पदाच्या समोर तुम्हाला क्लिक here असा ऑप्शन भेटेल बघायला. या क्लिक here वरती क्लिक केल्यानंतर आता सध्या आपण पहिल्या पदाच्या रिझल्टवरती क्लिक here वर क्लिक करूया आणि अशा पद्धतीने क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीनं हा I P P S कंपनीने घेतलेल्या परीक्षेचा निकालाची प्रिंट जी आहे ती या ठिकाणी डाउनलोड होईल आणि डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पहिल्या पेजवर दिसेल की तुमची जी परीक्षा आहे ती कोणत्या कोणत्या विषयांवरती झालेली होती, त्या प्रत्येक विषयाला किती गुण होते, प्रत्येक विषयाची मार्क, एकूण मार्क्स अशा पद्धतीनं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. आणि सेकंड पेजवरती गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी Institute of Banking Personnel Section, Maharashtra Industrial Development Corporation Limited, date of exam तीन एप्रिल दोन हजार चोवीस. त्यानंतर recruitment of executive engineer civil या ठिकाणी पदाचं नाव तुम्हाला पाहायला मिळेल, तुमचा रोल नंबर पाहायला मिळेल, रजिस्ट्रेशन नंबर पाहायला मिळेल, अपील कॅटेगरी पाहायला मिळेल. त्यानंतर डेट ऑफ बर्थ, नेम आणि तुम्हाला तुमच्या विषयामध्ये कितीपैकी किती मार्क मिळालेले आहेत याची संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. तर या ठिकाणी मित्रांनो अशा सुरुवात एकशे चोपन्न मार्कापासून आपल्याला या ठिकाणी executive engineer civil group A या पदासाठी पाहायला मिळेल आणि ज्यांची तुम्हाला नावं या ठिकाणी दिसत आहेत ते म्हणजे नव्वद मार्क्स ज्यांना पडलेले आहेत त्यांचीच या ठिकाणी नावे तुम्हाला पाहायला मिळतील. नव्वद पेक्षा वरचे, नव्वद पेक्षा खालच्यांची नावं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार नाही, कारण की मित्रांनो या ठिकाणी पंचेचाळीस टक्के गुण दोनशे पैकी तुम्हाला घेणं गरजेचं होतं. ज्या विद्यार्थ्यांना दोनशे पैकी पंचेचाळीस टक्के गुण या ठिकाणी पडलेले आहेत त्याच विद्यार्थ्यांची नावं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपण संपूर्ण एम I D C मधील जाहीर झालेल्या निकालासंदर्भात संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. टेलिग्राम चॅनलवरती हा रिझल्ट पाहण्याची लिंक तुम्हाला मी दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर लिंकचा वापर करून निकाल पाहू शकता. धन्यवाद.